रात्रीची अशी दचकून जाग आली म्हणजे मन किती घाबरं घाबरं होतं, तसंच काहीसं रात्री झालं. तर आता वाजले सकाळचे 10, 10:30 आणि उठायलाच उशीर झाला आहे. रात्रभर कंटिन्यू पाऊस आहे. अक्षरशः न्यूज बघितल्या की सगळीकडं पाणी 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 झालेलं दिसतंय. ह्या महाराष्ट्रभर आहे बहुतेक पाऊस, सगळीकडेच आहे जवळजवळ. आणि असं आमच्या दिवसाची सगळी सुरुवात झाली उशिराच. मग जरा नाश्ता वगैरे केला, मुलं खेळत आहेत, त्यांना सुट्टी दिली आहे, राजेश पण घरातून काम करतायत. आणि मग नाश्ता वगैरे केला, दुपारी जेवण केलं, संध्याकाळ होत आली, संध्याकाळी पण खिचडी वगैरेच केली आणि झोपलो होतो आम्ही गाढ. अचानक इतका जोरात काहीतरी आवाज आला म्हणून उठून बघितलं तर साधारण 1:45 वगैरे झालेत. आणि टेरेसवर एक ताडपत्री वगैरे टाकलेली आहे, त्याचा एवढा जोरजोरात आवाज येत होता, इतकं घाबरायला झालं ना 2 मिनटं. मग उठून बघितलं काय तर इतका प्रचंड पाऊस पडतोय बाहेर. हे माझ्या लाडूचे टॉईज बघा कसे बसलेत विंडोवर. आणि इतका प्रचंड पाऊस आहे तुम्हाला मी सांगू नाही शकत, आवाजसुद्धा येत नाही आहे की मी बोलते याचा. इतका प्रचंड पाऊस आहे, सगळीकडं पाणी भरले. आता आमच्या साईडला पाणी वगैरे भरत नाही, पण बऱ्यापैकी ठिकाणी पाणी वगैरे भरले. आणि अशा वेळेला विचार येतो की आपल्या तरी डोक्यावर छत्त आहे किंवा आपण सुखरूप ठिकाणी आहे. जे लोक हे काय म्हणू सिग्नलवर वगैरे राहतात किंवा त्यांच्याकडे लहान मुलं असतात, तर ते लोकं कसं करत असतील. आणि इतकं मन अस्वस्थ झालं ना 2 मिनटं की खूप कसं तरी झालं. त्याचा पण काही गोष्टींचा आपण विचारच करू शकतो, बाकीच्या बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात आणि निसर्गापुढं तर कुणाचंच काय चाललं आहे. आणि मग थोडा वेळ गेला असा आणि आता झोप पण लगेच येणार नाही. चहा प्यायची प्रचंड इच्छा झाली होती, पण राजेश मला संध्याकाळचा चहा प्यायला देत नाहीत. आणि एक समोर छान मॅगीचा पाऊच दिसला. ॲक्च्युली आम्ही घरात मॅगी नाही आणत, पण आता दिसला तर कशावर तरी फ्री मिळाला होता तो, आणि म्हटलं चला करूया. तर राजेश म्हटलं चल मी करून देतो तुला आज. आणि मग आम्ही छान मॅगी केली आणि दोघांनी खाल्ली. खरं तर मुलं झोपलेत, इतकी शांतता आहे आणि मला वाटतं कित्येक वर्षानंतर असं आम्ही रात्रीचं छान बोलत बसलो आहे. खूप दुर्मिळ योग आहे आणि खूप आम्ही छान एन्जॉय केला. तर कसं वाटतं तुम्हाला? पण पाऊस आहे, पावसात सगळ्यांनी काळजी घ्या. आणि तुम्ही कुठून बघताय हा व्हिडिओ आणि तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.